नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आजचा विषय हा अतिशय साधा आहे, पण तो अतिशय महत्त्वाचा आहे. Mask केव्हा व कसा वापरावा. आता तुम्हाला माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी गेली 40 वर्ष कान नाक घशाचे पेशंट बघतोय, त्याच्यामुळे गेली 40 वर्ष मी तरी मास्क वापरतोय. आता त्याचा परिणाम असा आहे की कुठेही बाहेर निघताना माझ्या पॅन्टच्या एका खिशात रुमाल आणि का दुसऱ्या खिशात मास्क हे असतंच, का बाय डिफॉल्ट असतं. बरं, ते वर्किंग डे असून दे, सुट्टी असून दे, रविवार असून दे, एनी टाईम. एनिवे, आता आपण मास्क केव्हा वापरायचा हे बघा. आपल्या स्वतःला जर समजा काही इन्फेक्शन झालं, जर आता खोकला असेल, सर्दी असेल, तर आपल्या तोंडातले जंतू बाहेर जाऊ नये आणि त्याचा प्रसार होऊ नये म्हणून आपण मास्क वापरायचा. नंतर आपलं स्वतःचं रक्षण करण्यासाठी सुद्धा मास्क वापरायचा. ओके. तिसरं की आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणामध्ये बऱ्याच प्रकारचे दूषित कण असतात, त्याला आपण पॉल्युटेड पार्टिकल्स असं म्हणतो. ते काय असतं का धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण वगैरे वगैरे. तर ते आपल्या नाकात जाऊन आपल्याला काय ॲलर्जी होऊ नये म्हणून सुद्धा लोक मास्क वापरतात. आणि स्पेशली ज्यांना ॲलर्जी आहे का हा त्याने तरी मास्क का वापरावा. जर समजा हवेची क्वालिटी जर अत्यंत खराब असेल, ह्याला आपण पुअर एअर क्वालिटी म्हणतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला मास्क वापरणं हे गरजेचं आहे. आता ज्या लोकांमध्ये की इम्युन सिस्टीम त्यांची असते ती वीक असते, स्पेशली हेवी डायबिटीज, की ज्यांना HIV आहे, ज्यांना कॅन्सर्स आहेत, ज्यांचे रेडिओथेरपी किमोथेरपी वगैरे चालू आहे, वय अतिशय जास्त आहे, किडनी ट्रान्सप्लांट झालं आहे वगैरे वगैरे आहेत, त्या लोकांमध्ये मास्क वापरणं हे गरजेचं आहे. कारण त्यांना स्वतःला रोगापासून त्यांचं प्रतिकार करणं हे अतिशय आवश्यक असतं. कोण मास्क घालू शकत नाही जनरली? एक म्हणजे की 2 वर्षाच्या खालची मुलं, दुसरं म्हणजे ज्या लोकांना म्हणजे अतिशय वीक असतील, मास्क घालू पण शकत नसतील, काढू पण शकत नाहीत आपण स्वतः, ते लोक जनरली मास्क वापरू शकत नाही. आणि काय ज्या लोकांना हेवी दमा आहे का त्यांना जरा मास्क लावलं की जरा का गुदमरल्यासारखं होऊ शकतं, त्यामुळे ते लोक जनरली कधी कधी मास्क नाही वापरत. It's okay. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न की कोणता मास्क वापरावा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
आता कसं असतं की सगळ्यात बेस्ट मास्क म्हणजे आपल्या रुटीन जे आहेत का ले पीपल, का मी त्यांच्यासाठी बोलतो आहे, हा not for doctors. तर सर्जिकल मास्क नावाचा एक प्रकार आपल्या सगळ्या केमिस्ट शॉपमध्ये अवेलेबल आहे. ते मास्क नॉर्मली असे ब्लू कलरचे असतात. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा, हा असा ब्लू कलरचा मास्क असतो, तर त्याला सर्जिकल मास्क म्हणतात. या मास्कला 3 लेअर असतात. पहिली लेअर म्हणजे बाहेरची लेअर, ती जरा कलर्ड लेअर असते, कलर्ड, ती जरा डार्क कलर लेअर असते, ती एक तर ब्लू असते किंवा ग्रीन असते. ती लेअर म्हणजे का त्या लेअरला आपण आउटर का फ्लुईड रिपेलंट म्हणतात लेअर. त्याने काय होतं, ह्याच्यावर जर समजा कुठल्याही प्रकारचं जर फ्लुईड आला, जर समजा जंतू आले, व्हायरसेस, बॅक्टेरिया, का तर ते सगळे ह्याला चिकटत नाहीत. आलं लक्षात? त्याला म्हणतात हा रिपेलंट. त्याच्यानंतर ह्याच्या खाली एक लेअर असते, त्याला आपण मधली लेअर म्हणतो. तर ती मधली लेअर मात्र टफ असते, ती ॲक्च्युली हाय एफिशियन्सी लेअर. जर समजा यदा कदाचित कोणते बॅक्टेरिया आणि व्हायरस या बाहेरच्या लेअरला छेदून जर आतमध्ये गेले तर ती लेअर त्याला रोखण्याचं काम करते, मधली लेअर. आणि सगळ्यात आतली लेअर असते ती ॲक्च्युली ॲब्झॉर्बंट लेअर. ॲब्झॉर्बंट म्हणजे काय, जर समजा आपल्याला घाम किंवा जर समजा काही फ्लुईड म्हणजे खोकताना जेव्हा आपली थुंकी किंवा लाळ वगैरे बाहेर आली तर ती लगेच तिकडे ॲब्झॉर्ब करते. आलं लक्षात? त्याचप्रमाणे ते जंतूसुद्धा इकडनं बाहेर पाठवत नाही आता मधल्या लेअरमुळे. त्यामुळे हा असा मास्क असतो. ही बाहेरची अशी असते आणि आतली थोडीशी लाईट कलरची असते. तुम्हाला मी अनेक मास्क दाखवतो, तर हा तो तुम्हाला अंदाज येईल. हा बघा, ही लेअर बाहेरची आणि ही लेअर आतली. ही आतली लेअर नेहमी लाईट असते, बाहेरची लेअर अशी असते. आलं लक्षात? आता या 3 लेअरचा मास्क असतो हा, ह्याला आपण ट्रिपल लेअर मास्क असं म्हणतो. तर आता कपड्याचा मास्क वापरावा का? तर नाही, कपड्याच्या मास्कला आपण जनरली मास्क म्हणू शकत नाही. मास्क म्हणजे काय तुम्हाला सांगतो मी. जर समजा आता हे मी असं केलं आणि याच्यावरून जर मी पाणी घातलं तर त्या पाण्याचा थेंब पण खाली येत नाही. ह्याचा अर्थ काय म्हणजे ह्याच्यामध्ये जे मायक्रोपोर्स आहेत ते इतके बारीक आहेत की तिकडनं पाणीसुद्धा येत नाही. व्हेरॅज कपड्यांचा जो आपण मास्क वापरतात, आता तुम्ही बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी एक कपडा असतो, विविध रंगाचे कपडे असतात. ज्या रंगाचा तुमचा टॉप किंवा शर्ट त्या रंगाचे मास्क पण आजकाल मिळतात, पण they are not called as a mask, it is just a fashion. तर त्या मास्क आपण जसं ठेवलं तर हातात तिकडनं जर पाणी घातलं तर पाणी येणं खाली. आता ज्या अर्थी पाणी खालून येते का त्या अर्थी काय आहे, त्या अर्थी त्याची जी छिद्र आहे ती मोठी आहेत. आता तिकडनं का धुळीचे लहान कण पण येतात.
आणि बॅक्टेरिया आणि हे जे व्हायरसेस आहेत का ते तर सहजच येणार, त्याच्यामुळे त्याला आपण मास्क असं म्हणू शकत नाही खऱ्या अर्थाने. खऱ्या अर्थाने मास्क हा आलं लक्षात. आता ह्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं की कोणती बाजू आतमध्ये आणि कोणती बाजू बाहेर. आपण जेव्हा केव्हा आपण मास्क वापरतो तेव्हा लक्षात ठेवायचं की ही जी डार्क कलर असते ती ॲक्च्युली बाहेर आणि हे जे लाईट कलर असतं ते आतमध्ये, म्हणजे का टुवर्ड्स अस, हा आपल्या साईडला. आलं लक्षात? ही लाईट कलरची का तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बघायला दिसेल, हे बघा, हे असं डार्क आहे आणि हे जरा लाईट आहे, हे डार्क आहे, हे लाईट आहे. आता हा तुम्हाला मी दाखवतो, हा डार्क आहे, हा लाईट आहे, हा असा लावायचा. हे आतली बाजू ही असते आतली व्हाईट, ती आपल्याकडे. आता लगेच कसं ओळखायचं? We should show off the colours, असं एक लक्षात ठेवा. म्हणजे हा कलर बाहेरच्या बाजूला, आलं लक्षात? हे जस्ट तुम्हाला आठवण्यासाठी. ह्याच्या वरच्या बाजूला पहिली गोष्ट म्हणजे हे असं, ह्याला इथे एक एअर लूप असतो, तर तो कानाला आधी घालायचा असतो. ह्याच्या इकडे का वरच्या बाजूला एक पट्टी असते, ती पट्टी मॅलिएबल असते. हे बघा, हे बघा, असं थांबतं. ही लूज आहे खाली, त्यामध्ये फक्त इलास्टिक आहे. पण हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये एक प्रकारची का प्लास्टिकची पट्टी असते का ते मॅलिएबल असते, त्याला आपण नोज क्लिप असतो आतमध्ये. आता हे बघा, हे असं आधी हे घेऊन इथे लावायचं आणि दोन्ही साईडला कानाच्या मागच्या बाजूला हे सरकवायचं. हे खालून जरा थोडं खेचायचं आणि वरती आपलं हे जे नाकाचं रूट आहे आणि हे आहे इथे जरा थोडं प्रेस करायचं. हा प्रेस केलं की इथे असं टाईट होतं आणि हा मास्क आपल्याला एकदम लूज पण नाही आणि एकदम टाईट पण नाही. ह्याला आपण स्नगली फिटिंग म्हणतो, स्नगली फिटिंग. आलं लक्षात? ते एक गोष्ट. आता हे बघितल्यानंतर आता चुकीची पद्धत कशी असते ती बघा मास्क लावायची. ही ॲक्च्युली रिअल पद्धत आहे. नाक कव्हर झालं पाहिजे आणि मास्क एवढ्यापर्यंत आला पाहिजे, हनुवटीच्या खालपर्यंत गेला पाहिजे. कळलं तुम्हाला? आता बरेच लोक काय करतात की हा मास्क हा इथे ठेवतात, ते अत्यंत चुकीचं आहे, कारण नाक ओपन असतं. बरेच लोक काय करतात, हा मास्क इकडे करतात, तर काय फायदा आहे? काही तर इथे ठेवतात, ते अत्यंत चुकीचं आहे. आणि काही तर असं <laughs> आता बोला. तर ह्या सगळ्या पद्धती तुम्हाला मी दाखवल्या, चुकीच्या पद्धती. आलं लक्षात? आतली कोणती आणि बाहेरची कोणती ते तुम्हाला कळलं. आता हा मास्क जनरली आपण जेव्हा वापरतो, कुठेही जर समजा धूळ असेल, जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर तुम्ही हा मास्क डेफिनेटली वापरू शकता. जनरली म्हणजे या मास्क जो असतो का त्याला आपण डिस्पोजेबल मास्क म्हणतो, म्हणजे एक दिवस आला की आपण तो मास्क का फेकून द्यायचा असतो, कारण त्याला घाम लागतो वगैरे वगैरे. आणि हा मास्कसुद्धा वापरताना आपण असा मास्क असा हे करून काय गुंडाळी करून पर्समध्ये कधी ठेवायचा नसतो, पर्स किंवा खिशामध्ये. एक प्रकारची झिपर बॅग मिळते, तर त्या झिपर बॅगमध्ये, प्लास्टिक झिपर बॅगमध्ये हा ठेवायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही तो मास्क परत तुम्हाला हवा आहे तेव्हा काढून वापरा. आता जर समजा तुमचा हा मास्कचा वापर एक अत्यल्प झाला, 1-2 तासच झाले असतील, तर तुम्ही त्या झिपर बॅगमध्ये ठेवा, घरी आलं की जरा थोडा ड्राय करा आणि मग परत तो ह्याच्यामध्ये वापरून तुम्ही 1-2 दिवस अजून वापरू शकता, इनकेस जर तुमचा वापर जास्त झालेला नसेल तर. आणि जर समजा तुम्ही जर त्या कोणा पेशंटला भेटायला जाताय किंवा जर समजा तुम्हाला इन्फेक्शन आहे किंवा तुम्ही कोणत्या आपल्या ह्याच्यातनं हॉस्पिटलमध्ये जाताय कोणाला भेटायला, त्यावेळी मात्र हा मास्क एकदा वापरला की तो फेकून द्या. आता एक प्रश्न असा असतो की आपण मास्क किती वेळ कायम वापरू शकतो कंटिन्युअस? तुम्ही जनरली 6 ते 8 तास इझिली वापरू शकता if you can. मला एकाने विचारलं की हा की डॉक्टर तुम्हाला मास्क वापरून का गुदमरायला, तर म्हटलं नाही नाही, म्हटलं का गुदमरायला वगैरे अजिबात होत नाही. आम्ही काय काय वेळी सर्जरीज करतो, त्यामुळे त्या ऑपरेशनच्या वेळी आम्हाला मास्क जो लावतो तो आम्ही कधी कधी 4-4 5-5 ताससुद्धा असतो आणि त्या मास्कला पण हात पण लावू शकत नाही, एक असतं. आता तुम्हाला सगळं कळलं असेल मास्कची पद्धत कशी असते ती. आणि हा मास्क हा कपड्याचा नाही. आणि जर समजा यदाकदाचित जर तुम्हाला फक्त धुळीपासून संरक्षण करायचं आहे, इन जनरल जर समजा तुम्ही घर साफ करताय हे ते वगैरे, तर त्यावेळी तुम्ही कपड्याचे मास्क वगैरे वापरू शकता, रुमाल लावू शकता, रुमालला फोल्ड करून तो बांधू शकता. दुपट्टा आहे हां लेडीजना, तर तो तुम्ही असा बांधून घेऊ शकता वगैरे वगैरे. परंतु बेस्ट ऑलवेज is दिस, आलं लक्षात? आणि हा मास्क केमिस्टकडे इझिली अवेलेबल असतो, का जर आपण एकदम जर पॅकेट घेतलं तर एकदम स्वस्त आहे, काहीच किंमत त्याची नाही आहे. तर आता तुम्हाला डेफिनेटली कळलं असेल की मास्क कसा वापरावा आणि अगदी व्यवस्थितपणे आपल्या योग्य पद्धतीने तो कसा वापरावा. आता ह्याची मला डेफिनेटली खात्री आहे की तुम्हाला हे निश्चितच कळलं आहे. आणि मला ही पण खात्री आहे की जर तुम्हाला यदाकदाचित का कोणी दिसलं का चुकीच्या पद्धतीने मास्क लावताना, तर तुम्ही त्याला मार्गदर्शन कराल, बरोबर आहे ना? नमस्कार, thank you.